ज्या पद्धतीनं नागपूरमध्ये वातावरण खराब झालेलं आहे, दंगल पेटविण्याचा प्रयत्न झालेला आहे, माझं स्पष्ट मत आहे की याला राज्य सरकार जबाबदार आहे. नागपूरचे मुख्यमंत्री आहेत, राज्याचे गृहमंत्री नागपूरचे आहेत. दंगा इथं होतोय आणि पोलिसांना कोणत्या गोष्टी कळत नाही. परंतु मागच्या महिनाभरापासून या राज्यामधलं वातावरण खराब करून हिंदू मुसलमान असे भांडण लावून, दंगली घडवून स्वतःची पोळी भाजवण्याचं षडयंत्र राज्य सरकारने करण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. त्याच्यातून हिंदूंचं जनजीवनही खराब व्हायचं, मुस्लिमांचं जनजीवन खराब करायचं आणि आपली राजकीय पोळी भाजायची असा उद्देश हा दिसतोय. आणि म्हणून ह्या दंगली घडवण्यात पूर्णपणे राज्य सरकार जबाबदार आहे. या जबाबदारीतून राज्य सरकारला बाजूला हटता येणार नाही. याच्यातून हिंदूंना त्रास होणार, मुस्लिमांना त्रास होणार, परंतु राजकारणाची पोळी भाजवण्यापासून महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी, त्यांच्या ज्या काही अंगीकृत संघटना आहेत त्या अशा पद्धतीने या राज्याचं वातावरण खराब करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करतात.